हाय मित्रांनो, तर परत स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा होणार आहे की आज आपण जाणार आहेत खाडीला आणि फिशिंग करायला जाणार आहेत. तर बघूया किती मच्छी भेटते आणि कोणत्या पद्धतीने करणार आहेत फिशिंग ते तुम्हाला दाखवेन, तुम्हाला मजा येईल. तुम्ही बघत राहा आपला ब्लॉग्स. तर भेटूया पुढे. मित्रांनो, फायनली आपण बाईक घेऊन जाणार आहे. ही आपली बाईक आहे आणि हा मित्र आहे. मित्रांनो, आपण आता घोलव्या कोलबी काढून घेऊ छोटी छोटी आणि ती कोलबी नंतर आपले गरीला लावून ना फिशिंग करणार आहेत. आपली एवढी कोलबी पकडून झालेली आहे. आता ही कोलबी आपण गरीला लावून ना फिश पकडणार आहेत. बघू शकता, ही आहे गर आपली आणि याला कोलबी लावून ना आपण फिशिंग करता येते. आणि ह्या आपले मित्र इकडे फिशिंग करत आहेत. काढणी हाती तू काढवा तिथे खरपडीच्या एवढे हुंकरवाला असते ते. हे बघा, आपली फिश आलेली आहे गरीला.
याला सांगतात चरबट.
सरबट.
आमच्यामध्ये खरपुडा.
खरपुडा. तुमच्यामध्ये काय सांगतात कमेंटमध्ये नक्की सांगा काय. हां. हे मित्रांनो, तुम्ही बघू शकता दुसरा एक चरबाट खडपुडा नाही अक्षय, खडपुडा आलेला आहे मोठासा. हा मित्रांनो, कलर थोडा ब्लॅक आहे. <laughs> मित्रांनो, भरती येत नाही तर परत आपली खूप मजा लागलेली आहे इकडे. फटाफट येत आहे आणि भरतीनंतर तर काही सांगता येत नाही.
येत आहे.
मी आता तिकडनं खाली.
हा हा
आता लोकेशन चेंज.
Location change.
जास्तच्या उमेदीमध्ये तिकडे गेलेला येऊ, पण काही लागला ना दगडी घेण्याला येऊ.
तगडी घेत आहे. आणि भरती जर आल्यावर हे पूर्ण पाणी, हे तुम्ही बघू शकता, हे परत पूर्ण पाणी भरून जाते आणि त्या टायमाला ही गराईनी आपले फिशिंग करत आहे ना ते मुश्किल होऊन जाईल आणि मच्छी जी फिशिंग आहे ते जास्ती होणार नाही. आता भरती नाही मिळत तिथपर्यंत थोडी मजा येत आहे.
भरतीवर पण तालमाल बघू.
भरतीवर तसं तालमाल असला तर लागेल, नाही तर मग भरतीवर पाणी एवढं पूर्ण भरून जाते. हा, हे तुम्ही बघू शकता एवढं. आणि नंतर फिशिंग करण्यास थोडं अवघड होईल, तरी बघूया भरती आल्यावर.
फिश.
हा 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 हा, एकदम नजारा तुम्ही बघू शकता, खूप छान अशी फिश.
मला बघायला हो आणि पडायला हो, दोघांना मजा येत आहे.
मजा येत आहे.
वही तो एडिट कर.
बघा, गरीमध्ये चिंबोरी पण येते आणि लागलेले आहेत चिंबोरी. हे तारी. हा मित्रांनो, हा बघा फिश, ह्याला वरा बोलतात. किती सुंदर आहे बघा. हा मित्रांनो, तर आपण पण काढलेले आहेत एक फिश, तुम्ही बघू शकता आणि खूप बरं वाटते.
तुम्ही ते ताई ना सगळं तुम्हाला आपण.
तो इथं थोडं लायक थोडं हो. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे दुसऱ्या लोकेशनवर. मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहे दुसऱ्या लोकेशनवर. आता इकडे किती फिशिंग करतो करूया आणि कशी होते हे तुम्हाला दाखवतो. आपल्याला त्या पुलावरून जायला लागेल, इथून रोड आहे, जाऊया फटाफट. मित्रांनो, आपण पोहोचलेले आहेत आपल्या लोकेशनवर, दुसऱ्या लोकेशनवर. आणि हा लोकेशन कोणी बघितला असेल तर ओळखा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले फिशिंग तर बऱ्यापैकी झालेले आहे, पण विचार केला का जाऊया दुसऱ्या लोकेशनवर, कारण की मित्रासोबत थोडी एन्जॉयमेंट ही थोडी मजा आलेली आहे आम्हाला. आणि सुट्टीचे दिवस असल्यामुळे आले आहेत दुसऱ्या लोकेशनवर. इकडे किती फिशिंग करू हे तुम्हाला दाखवेन, तर बघत राहा आपला ब्लॉग्स. भेटूया पुढे. कारण तुम्ही बघू शकता, आपल्याच दुसऱ्या लोकेशनवर पहिलाच काढलेला आहे. इकडे कोणता आहे?
हे आपला चरबट.
चरबट.
हो.
એટલે હું નામ હું કીધું?
खरपुडा.
खडपुडा. पहिलाच खडपुडा काढलेला आहे आपण दुसऱ्या लोकेशनवर.
पहिला सर्व चरबटनी ओळखतात. अक्षय चालू થઈ ગયું. હું કરું જામ કઈ.
मस्तपैकी आलेला आहे एक आणि दोन मेंबर आपले तिकडे. हे बघा, बघू शकता तुम्ही.
स्विमिंग करून
काय कोणचा मच्छी आहे, कोणचा मच्छी आहे?
नावेरा, नावेरा.
नावेरी, छोटी छोटी नावेरी मस्त येत आहेत फटाफट आणि खूप मजा येत आहे.
थोडा टायमानंतर इकडे पाणी
नाही, પછી येतो नाही बरं. मोबाईल.
देखील नाही. उमेश मोबाईल आहे तर ते जरा
आणि मित्रांनो, भरती चालू झालेली आहे.
जायला भरायला लागले आमच्या.
आता पूर्ण ही दगडं पूर्ण पॅक होऊन जाणार आहे आणि थोड्या वेळात आम्हाला पण पळायला लागेल कुठे, त्या ब्रिजवरती, बंधाऱ्यावरती, आणि तिकडून फिशिंग करू आपण, कारण की हा पूर्ण परिसर अख्खा पूर्ण हा पूर्ण भरून जाणार आहे.
बंधाऱ्यावर.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा आलेला आहे दुसरा. आणि हा फिश कोणता आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, ते हलू नको बाबू, थांब. हा क्लिअर नाही ते.
काय नाही जमीन.
कोणा सिंगर आहे ना, शिंगटी. आणि मित्रांनो, हा आले आपले आले खरबी, खरबा. बघा, बघा शकता तुम्ही किती मोठी साईज. हा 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 हा, मस्त मस्त, बढिया खरबा आलेला आहे. आणि मित्रांनो, दुसऱ्या लोकेशनवर पण खूप मजा. आणि पाणी पिता पिता आपले मच्छी पटापट मच्छी येत आहे,
पाणी पाणी पिता पिता आम्ही मच्छी पाळलेली आहे. साईज लहान लहान मोठी होत आहे,
पण येत आहे.
येत आहे. घ्या ना मित्राला.
काय घेऊ?
बस बस बस, ये बाट.
फायनली आपण आपली फिश पकडून झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपण एवढी पकडलेली आहेत. मध्ये किरकंडी याला बोलतात, अर्धी भरलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला बोय, चिंबोरी, खरबा, सिंगाली. तर मित्रांनो, फायनली आपले फिश पकडून झालेले आहे. आता आपण चाललो घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.